हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. दुपारी 1:10 अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी 9:10 उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. दुपारी 12:22 वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. दुपारी 1:10 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12:40 भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु मिथुन राशीत, शनी मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर कृपा करून आपण जवळच्या ज्योतिषाकडे जावे आणि आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून शनीची शुभाशुभता तपासून पाहावी. मित्रांनो, शनिदेवता जर अशुभ असेल तर आपल्याला त्रास होण्याची शक्यता जास्त आहे, म्हणून त्याची आपल्याला धार्मिक सेवा करावी लागणार आहे. शुभ असता काही करण्याची गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 7:11 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:08 असणार आहे. मित्रांनो, गोचार ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. सध्या अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ 10 नोव्हेंबरपासून तर शुक्र ग्रह 14 डिसेंबरपासून अस्तंगत होत चाललेले आहेत. वक्री ग्रहांमध्ये सध्या गुरु ग्रह 11 नोव्हेंबरपासून वक्री होत चाललेला आहे. हे तीनही ग्रह आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून काय फळ देतील हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय फलार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे मंदवासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे व्यतिपात योगे वनिस करणे सप्तमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न वेकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 29 जानेवारी दिनांक 1, 2, 8, 10, 11 आणि 12. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 29 जानेवारी दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 29 जानेवारी दिनांक 1, 5 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 29 जानेवारी दिनांक 2, 5, 11 आणि 12. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 28 जानेवारी दिनांक 1, 5, 8, 10 आणि 11. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी 4 फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी 3 फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी 6 फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी 4 फेब्रुवारी व देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 6 फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. कारण या विधींचा कारक ग्रह शुक्र हा अस्तंगत होत चाललेला आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दुपारी 1:10 ते मध्यरात्री 12:40 भद्रा योग असणार आहे. याचा स्वामी राहू असल्यामुळे आपण या शक्यतो रेग्युलर कामे या काळामध्ये करा. विशेष किंवा महत्त्वाची कामे करणे टाळा, अन्यथा आपल्याला अपयशाला सामोरे जावे लागू शकते. मित्रांनो, अष्टमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपल्या संबंधित कोणी आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. मित्रांनो, राहू काळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळात तर राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो हमखास आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो मित्रांनो. तेव्हा रेग्युलर जी कामे तीच या वेळेत देखील आपण करावीत. विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नये, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त असते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.